तुमच्या जेवणाची चव अधिक वाढवण्यासाठी फॉलो करा या टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, ताकाची कढी केल्यावर कधी कधी फाटल्यासारखी वाटते, तेव्हा थोडे शेंगदाणे घेऊन शेंगदाण्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून ताकात मिसळावी, नंतर कढी करावी. असे केल्यास कढी फाटत नाही. पहिली उकळी आल्यावर गॅस बंद करावा. नंबर 2, काही मुलांना तूप अजिबात आवडत नाही. अशा वेळी भाजीमध्ये तूप टाकून घ्यावे. भाजीतील लसूण कांदा यांच्या उग्रवासामुळे तुपाचा वास भाजीला येत नाही. नंबर 3, आठवडाभरासाठी लागणारा लसूण सोलून फ्रीजमध्ये ठेवा. छान टवटवीत राहतो आणि लगेच भाजीला वापरता येतो. नंबर 4, कटलेट करताना त्यात ब्रेडचा चुरा मिश्रणात पण घालावा व वरूनही घोळवावा. मग डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करावे. असे केल्याने कटलेट छान कुरकुरीत होतात. नंबर 5, लसूण जास्त प्रमाणात सोलायचा असेल तर पाकळ्या तव्यावर परताव्या, साली पटकन निघतात. नंबर 6, गुळाचा चहा फाटू नये म्हणून दूध घालण्यापूर्वी चहात किंचित सोडा घालावा. यामुळे चहा कितीही उकळला तरीही फाटत नाही. नंबर 7, दळण आठवडा किंवा 15 दिवसांसाठीचेच दळून आणा. महिनाभराचे एकदम दळण दळून आणणे टाळा. नंबर 8, ज्यांना वात आहे, पित्ताचा त्रास आहे त्यांनी गोड आंबट मिक्स खाऊ नये. नंबर 9, पोटातील अल्सरच्या त्रासाने जर जळजळ होत असेल तर सकाळी थंड दूध प्यायल्याने लगेच आराम मिळतो. नंबर 10, रात्रीची डाळ आणि भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एक करा आणि त्याची एक वेगळीच स्वादिष्ट करी तयार होईल. नंबर 11, डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्यांचे पीठ मळताना त्यात टाका. पराठे अगदी अधिक पौष्टिक होतील. नंबर 12, शिळा भात उरला तर त्याला फोडणी द्या आणि फोडणीचा भात तयार करा. नंबर 13, पास्ता अथवा भातासारखे पदार्थ उरले तर ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खाता येतात. नंबर 14, साखर किंवा मीठ जास्त दिवस टिकवण्यासाठी ब्लोटिंग पेपर वापरता येतो. यासाठी बरणीमध्ये साखर भरताना तळाला आधी ब्लोटिंग पेपर ठेवा, त्यानंतर त्यावर साखर किंवा मीठ भरून ठेवावं. ब्लोटिंग पेपर त्यामधील एक्स्ट्रा मॉइश्चर खेचून घेतं.
नंबर 15, लिंबूमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जे सुरकुत्या कमी करण्यास मदत करते. ते तुमच्या त्वचेला फ्री रॅडिकल डॅमेजपासून वाचवते. हे पाणी तुमच्या पेशींपर्यंत पोषक द्रव्ये पोहोचवण्यासही मदत करते. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.